यवत परिसरामध्ये तुमचे किती शेतकरी याच्यात बाधित होत आहेत?
जवळपास यवत मधील वीस एक शेतकरी तरी टॉवर टॉवरवाले ज्याच्या शेतामध्ये फक्त टॉवरचे खांब उभे राहत आहेत असे तब्बल वीस बावीस शेतकरी आणि एका खांबाच्या स्पॅन मधलं दोन खांबामधलं अंतर बाराशे फूट आहे.
टावरवाले तारावाले वेगळे बावीस.
या प्रत्येक अंतरामध्ये किमान पाच ते दहा शेतकरी, काही ठिकाणी वीस वीस शेतकरी या ठिकाणी बाधित होत आहेत. म्हणजे दौंड तालुक्यामध्ये जवळपास पन्नास ते साठ शेतकरी हे एकट्या दौंड तालुक्यामध्ये या टॉवर लाईन बाधित होत आहेत. पुढे हवेलीमध्ये जर आलो तर ती संख्या कोर्टामध्येच आता हवेलीतले आमचे जवळपास एकवीस शेतकरी आहेत, आणखीनही दहा पंधरा शेतकरी उर्वरित आहेत. पुढे विठ्ठलवाडीत जर आलो तर विठ्ठलवाडीमध्ये आम्ही कोर्टामध्ये जवळपास चाळीस एक्केचाळीस शेतकरी आहोत. पुढे तळेगावमध्ये पुन्हा तीच परिस्थिती आहे, साठ ते सत्तर शेतकरी. म्हणजे हा संपूर्ण आकडा जर तीन तालुक्याचा पाहिला म्हणजे टॉवर आणि तारानं बाधित होणाऱ्या क्षेत्राच्या शेतकऱ्यांचा आकडा जर पाहिला तर हा दोनशेच्या पुढे फार ओलांडून जातोय. आणि हे दोनशे शेतकरी हे आयुष्यभरासाठी ना ये ना याच आयुष्यासाठी तर त्यांच्या पुढच्या पिढींच्या देखील भविष्यासाठी हे संपूर्ण शेतकरी उद्ध्वस्त होणार आहेत.
ही जी विद्युत लाईन आहे ही लाईन कुठून सुरू झाली आणि कुठं जाणार आहे?
आमच्या माहितीनुसार ही लाईन येते कर्नाटकमधनं आणि जाते गुजरातला. आता अधिकारी इथं शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने सांगतायत का बाबा ही तुमच्यासाठीच लाईन आहे, शेतकऱ्यांसाठीच आहे. मी आमच्या शिरूरच्या तहसीलदारांनी मिटिंग घेतली होती. शिरूरचे तहसीलदार आमच्या शेतकऱ्यांना ही माहिती देत होते की शेतकऱ्यांसाठीच ही लाईन आहे. त्यावेळी मी तहसीलदार साहेबांना उभं राहून थोडंसं मध्ये बोलू का विचारलं, त्यांना प्रश्न केला की तहसीलदार साहेब तुम्ही खरं तर शेतकऱ्यांसाठी असणारे अधिकारी आहात, तुम्ही जे आता बोलला शेतकऱ्यांना जे सांगितलं की शेतकऱ्यांसाठी लाईन आहे, अधिकारी इथं मीटिंगमध्ये आहेत, तुम्ही त्यांना आमच्या समोर विचारा की ते आम्हाला लिखित स्वरूपात याचा पुरावा देतील का की ही लाईन शेतकऱ्यांसाठी आहे. तर त्या ठिकाणी तहसीलदारांनी, शिरूरच्या असणाऱ्या तहसीलदारांनी त्यांना प्रश्न विचारला तर त्यांची बोलती बंद झाली. त्यांनी सांगितलं की हम ये रायटिंग में नहीं दे सकते. याचाच अर्थ शेतकऱ्यांना फसवून अंधारात ठेवून त्यांच्या मानगुटावरती पाय देऊन ही लाईन पुढे गुजरातपर्यंत असो किंवा अन्य कुठे जाणार असेल तर ही शेतकऱ्यांसाठी नसून ही लाईन नक्कीच शहर आणि उद्योग व्यवसायवाल्यांसाठी आहे.
अंधारात या या मनोऱ्यामध्ये जे आता इलेक्ट्रिक पोल उभे राहणार आहेत किंवा टावर उभे राहणार आहेत, या टावर मध्ये सरासरी किती जमीन जाते?
सर्वसाधारण कमीत कमी साडेपाच गुंठे आणि जास्तीत जास्त साडेसात गुंठे एवढा एरिया एका टॉवरला जातोय.
मुद्दा हा आहे, साडेसात गुंठे आणि पाच गुंठ्याचा मुद्दा नाहीये साहेब. मुद्दा खरं तर हा आहे, जर त्या समजा यांचं मला तर वाटतं वीस एकराचा प्लॉट यांचा बाधित होतोय, एकवीस एकरचा प्लॉट ज्याच्यामध्ये दोन टॉवर आहेत. वास्तव हे आहे की अधिकारी हे सांगतात की फक्त तुमचं खांबापुरती जागा जाते, ती तुमच्याच नावावर राहते, ती काही कंपनी खरेदी करत नाही. पण जे असणारं क्षेत्र जे आहे हे संपूर्ण क्षेत्र तुमचं अप्रत्यक्षपणे बाधित होतंय. बाधित होतंय म्हणण्यापेक्षा भविष्यामध्ये तुम्हाला तिथे काही डेव्हलपिंग करायचे असतील तर या कंपनीच्या एनओसी शिवाय त्या क्षेत्रामध्ये तुम्ही स्वतःचं राहायचं घर सुद्धा बांधू शकत नाही. हे वास्तव आहे. शेतकऱ्यांना हे माहिती होऊ हे लोक देत नाहीत. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना ही विनंती करतो, बाबांनो हे वास्तव फार भयंकर आहे. तुम्हाला सांगतायत एक आणि वास्तव आहे वेगळं. आपण त्या निमित्तानं शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घेऊन या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांना आपल्याकडे पुरावे ते सगळे पुरावे शेतकऱ्यांना सादर करून आपण त्या सर्व माहिती देणार आहोत.
जे टावर लाईन मध्ये जाणार आहे, जे टावर उभे राहतात आणि जे लाईन जाते ज्या ठिकाणी टावर राहील, परंतु दुसऱ्या टावरचं ना या टावरच्या मधलं जे अंतर आहे, जे तारा गेलेले आहेत त्याच्या खालचं क्षेत्र सुद्धा त्याचा काय विषय होईल?
नक्कीच चांगला मुद्दा आहे. दोन टॉवर मध्ये बाराशे फुटाचं अंतर आहे. तारेचा जो कॉरिडॉर एरिया आहे कंपनीच्या म्हणण्यानुसार दोनशे तीस फूट रुंदीचा कॉरिडॉर एरिया तो बाधित आहे. म्हणजे बाराशे गुणिले दोनशे तीस फूट जर केलं, समजा त्याच्या दहा शेतकरी असतील तर ते त्यांच्या नियमानुसार असं सांगतात की दोनशे तीस फुटाचा एरिया कॉरिडॉर एरिया आहे, त्याच्यामध्ये ते ते क्षेत्र पकडतात. मग जर समजा माझ्या शेतामध्ये जर एक हजार फूट ती लाईन गेली असेल तारेची बाराशे पैकी, तर एक हजार गुणिले दोनशे तीस म्हणजे सर्वसाधारण तेवीस गुंठे काय होत आहे मी त्याच्यामध्ये बाधित होतोय. आणि हे मला देणार किती आहेत नुकसान भरपाई? आजच्या गव्हर्नमेंट रेटच्या तीस टक्के. म्हणजे माझ्या विठ्ठलवाडीमध्ये आज गव्हर्नमेंट रेट निघतोय चाळीस हजार रुपये गुंठा, त्याचा देणार हे तीस टक्के म्हणजे तेरा हजार रुपये गुंठा. हे मला कशाला परवडेल? हे मला परवडूच शकत नाही. शेतकऱ्याला हे कुठल्याही सबबीवर न परवडणारी नुकसान भरपाई आहे. मी तर असं म्हणेल, हे नुकसान भरपाईचा विषय सोडून द्या, हे भूतच आम्हाला इथून जाऊ द्यायचं नाहीये.
त्यांनी त्याच्यावर पर्याय काढावा.
हा ज्यावेळेस सर्वे चालू होता, त्या सर्वे चालू असताना त्यावेळेस तुम्हाला कुठलीही कल्पना देण्यात आली नाही?
बिलकुल नाही. हा सर्वे जो केला गेला हा संपूर्ण सर्वे सॅटेलाइटद्वारे केला गेला. जसं की मे अकरा मे दोन हजार तेवीसच्या पूर्वी हा सर्वे सॅटेलाइटद्वारे केला गेला. त्याच्यानंतर अकरा मे दोन हजार तेवीस ला मराठी दैनिक पत्र पुण्यनगरी, नवभारत हिंदी आणि टाइम्स ऑफ इंडिया इंग्लिश या तीन भाषिक पत्रकामध्ये अकरा मे दोन हजार तेवीस ला कंपनीनं जाहिरात दिली का बाबा या या परिसरातून ही टॉवर लाईन जातीये, कोणाची काही हरकत वगैरे असेल तर पुढच्या दोन महिन्यामध्ये म्हणजे साधारण अकरा जुलै दोन हजार तेवीस पर्यंत तुम्ही संबंधित कार्यालयाशी हरकती नोंदवा. परंतु साहेब वास्तव हे आहे या कंपनीनं शेतकऱ्याला अगदी पहिल्यापासूनच अंधारात ठेवलं. ते असं, जी वर्तमानपत्र मी तुम्हाला सांगितली ही वर्तमानपत्र तीनही ही जेवढी गावं आहेत या गावामध्ये येतच नाहीत. जर वर्तमानपत्रच गावात आलं नाहीत तर शेतकऱ्याने वाचन कुठलं केलं, हरकत घ्यायचा विषय काय राहिला. परिणामी अकरा जुलै दोन हजार तेवीस पर्यंत हरकती न आल्यामुळं प्रशासनानं त्याचा अर्थ असा घेतला की शेतकऱ्यांची कुठल्याही प्रकारची हरकत नाही.
मुळात तुम्हाला ते पेपरची जाहिरातच मिळाली नाही, मिळाली.
बिलकुल नाही, आमच्या गावात ते पेपरच येत नाही. सगळ्यात महत्वाचा विषय साहेब हा आहे, आपल्या चॅनलच्या द्वारे मी सांगतो की हे पेपर आमच्या गावातच येत नाहीत, वाचन तर दूरच, गावातच पेपर नाही आला तर वाचायचा विषय काय.
अचानक हे तुमच्यावर लादल्या गेलं.
अगदी त्याच्यानंतर एक डिसेंबर दोन हजार तेवीस ला शासनानं राजपत्रामध्ये शेतकऱ्यांची हरकत नाही असं गृहीत धरून राजपत्र प्रसारित केलं. तदनंतर या लाईनचं खरं काम चालू झालं. माझ्या माहितीनुसार आमच्याकडे विठ्ठलवाडीला साधारण पाच जुलै दोन हजार तेवीस ला हे लोक, पाच जुलै दोन हजार चोवीस सॉरी पाच जुलै दोन हजार चोवीस ला माझ्या शेताच्या कडेला हे लोक आले. मी त्यांना विचारलं, बाबा काय आहे हे, कोण तुम्ही? तेव्हा त्यांनी हे सगळं मला वास्तव सांगितलं आणि मग तिथनं पुढं हे सगळं भयानक वास्तव आम्हा शेतकऱ्यांच्या समोर आलं. तदनंतर आम्ही गावामध्ये ग्रामसभा घेतली, तिला तो विरोध वगैरे या सगळ्या गोष्टी कायद्याच्या दृष्टिकोनातून मग या सगळ्या ऑफिसेसला आम्ही तिथून पुढे पत्र व्यवहार किंवा अगदी समक्ष जाऊन अर्ज दिले. आणि आता अगदी यांनी आम्हाला सहा महिने झाला आम्हाला कुठल्याही प्रकारे आमच्या अर्जांना दाद दिली नाही, कुठल्याही आम्हाला उत्तर दिलं नाही.
यापूर्वी यापूर्वी तुमचे शेतकऱ्यांची अशी एक बैठक झालेली होती, त्या बैठकीमध्ये तुम्ही निर्णय घेतलाय आणि पुढे जो निर्णय घ्यायचा आहे त्या संदर्भात बाधित शेतकऱ्यांना घेऊन तुम्ही कोर्टात गेला असं समजतो काय?
परिणामी कोर्टात गेलो. हो नक्की, आम्ही कोर्टामध्ये आता आमचं दुसरं आर्ग्युमेंट आहे दोन जानेवारी चोवीस ला आम्ही ऑलरेडी कोर्टामध्ये आहोत. एकशे सव्वीस शेतकरी आम्ही कोर्टामध्ये आहोत. आणखीनही आता ज्या ज्या शेतकऱ्यांना माहिती नव्हतं, ज्यांना माहिती मिळाली आहे तेही शेतकरी आमच्या सोबत यायला तयार आहेत आणि न्यायाच्या बाजूने आम्ही ही लढाई हायकोर्टामध्ये लढत आहोत.
कर्नाटकवरून जी येते तर आपल्याकडे आता मला वाटतं भुलेश्वर पायथ्याकडून हे लाईन येते, तर ह्याच्यामधले जे शेतकरी आहेत तर ह्या शेतकऱ्यांची काय भेटीगाठी घेतल्यात का तुम्ही?
घेतल्यात ना. आणि बुलेश्वर बसून सगळे शेतकरी एकत्र मिटिंग घेऊन सगळ्यांनी ठरवलंय की आपल्याला हे लाईन जाऊन द्यायची नाही, म्हणून सगळे शेतकरी हळूहळू सगळे संघटित होत गेले. जसं माहिती होत गेली तसे दैठण्याचे लोक, हवेलीचे लोक, शिरूरचे लोक सगळे एकत्र येऊन इथं आम्ही लक्ष्मी मंदिरामध्ये मिटिंग घेतली सगळ्या सगळ्या गावांची, तिन्ही तालुक्यांची मिळून. तिथून पुढं आम्ही कोर्टात जायचं आधी प्रशासनाच्या मिटिंग घेतल्या. आम्ही जे काय म्हणतो ते प्रशासन ऐकून घ्यायना, ते त्यांच्याच कडेला न्यायला लागलं. मग नंतर सगळ्या लोकांचं ठरलं की आपण कोर्टामध्ये जाऊ, हायकोर्टामध्ये. असे एक एकशे सव्वीस शेतकरी आम्ही सगळे बाधित शेतकरी त्याच्यामध्ये गेलेलो आहे. आणि तारा खाली जाणाऱ्या जमिनीचं संपूर्ण गट ह्यांनी कॅप्चर केलेला आहे. आणि शेतकऱ्याला सांगतात आम फक्त तुम आम्ही तुमची जमीन घेत नाही, पण फक्त तुमच्यातून तारा नेणार, तारा परत तुम्हाला पैसे देणार. पण संपूर्ण जमीन यांनी कॅप्चर केलेली आहे. फक्त सातबारा आपल्या नाव आहे, पण उद्या काय करायचं म्हणलं तर त्यांच्या परवानगीशिवाय काही शेतकऱ्यांना करता येणार नाही. हे शेतकऱ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि संपूर्ण शेतकऱ्यांनी एकीने यांच्या संग लढा दिला पाहिजे. इथून पुढं मी शेतकऱ्यांना सावध राहण्याचा प्रयत्न करतो. हे आमच्या वेळ आलेली आहे, उद्या तुमच्या इतर शेतकऱ्यांवर बी येणार आहे. मग ह्या लढ्यामध्ये जे सगळ्या शेतकऱ्यांनी सावध राहिलं पाहिजे. इथून पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी एकी करणं हे काळाची गरज आहे, नाहीतर ही लोक आपल्याला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही, हे मला ह्या निमित्ताने सांगायचं.
आता जो तुमचा लढा आहे हा तीन तालुक्यामध्ये चाललाय.
तीन तालुक्यामध्ये चालू आहे,
तीन तालुक्यामध्ये कोणत्या कोणत्या तालुक्यात? दौंड, शिरूर, हवेली, दौंड.
शिरूर हवेली दौंड
याच्यामध्ये तुम्ही शिरूर आणि हवेलीमध्ये एक बैठक झालेली आहे. ही यवतमधली पहिलीच बैठक आहे, दुसरी बैठक आहे मला.
नाही नाही तिसरी तिसरी बैठक आहे.
लोकसभेच्या अगोदर एकदा सुप्रियाताई सुळे यांना तुम्ही एक निवेदन दिलं होतं, त्या संदर्भामध्ये त्यांनी काय भूमिका घेतलेली आहे?
दिलं दिलं निवेदन. त्यांनी आम्हाला कलेक्टरला अर्ज द्यायला लावला, आम्ही तो अर्ज दिला, पण कलेक्टरने त्याच्यामध्ये काही विषय घेतला नाही. आणि हा फक्त अर्ज घेतला, पण आम्हा शेतकऱ्यांना त्याचे काही नाही नाही दिला.
दिलासा दिलासा मिळाला नाही तुम्हाला.
सगळं
आता जो लढा तुम्ही चालू केलाय ह्या लढ्यामध्ये तुम्ही सर्व तिन्ही तालुक्याचे शेतकरी आहात.
तिन्ही तालुक्याच्या
आता तुम्हाला सरकारच्या विरोधात लढा आहे आणि हा तुमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे.
आहे
कारण का ही जी विद्युत लाईनी आहे, ही जी विद्युत कनेक्शन आहे, हे माणसाच्या जीवावर घात करणारी एक लाईन आहे.
आहे ना आहे
त्याच्या खाली जरी सह जास्ती सहवास माणसांचा आला तर तो मनुष्य जीवास हानिकारक आहे. या विषयावर तुमचं काय प्रतिक्रिया?
आणि आणि ह्याच्यामध्ये माझा असा विषय आहे की यवतमध्ये एक टावर मोबाईलचा उभा करत होते, तर तिथल्या लोकांनी, राहणाऱ्या रहिवाशांनी त्याला विरोध केला आणि तो कोर्टामधून तो हाणून पाडला, तो उभा राहून दिला नाही. मी त्यांना विचारलं, बाबा तुम्ही का असं केलं? म्हणले त्या टावरच्या लहरी की गरोदर महिला जर असेल तर तिथं ते मूल जे जन्माला येणार आहे त्याच्यावर त्याचा परिणाम होतो, त्याच्यामुळे आम्ही विरोध केला आणि हे टावर मोबाईलचं उभं राहून दिलं नाही. मग तर आमच्या शेतामध्ये चोवीस तास ही लाईट चालणार आहे आणि त्याच्या खाली मेंदूवर परिणाम होणार आहे. उद्या आमच्या जे कामगार असणारे एखादे गरोदर स्त्री असतील, कुणी असेल, काम करत जर असेल ताराखाली, तर त्यांच्या जीवनावर सुद्धा परिणाम होणार आहे. आणि शेतकरी जर जास्त वेळ तिथं काम केलं तर त्याच्या मेंदूवर परिणाम होणार आहे आणि त्याला पुढं उतर वयामध्ये आजाराला सामोरं जावं लागणार आहे. ही कंपनी त्या शेतकऱ्यांसाठी काय करणार आहे? नंतर एकदा टावर लाईन उभी राहिलो परत त्या शेतकऱ्याचा कोणी विचार करणार नाही. म्हणून मला शेतकऱ्यांना कळकळीची विनंती आहे की ह्या गोष्टीसाठी ज्याचं काही जात नाही त्यांनी सुद्धा आम्हाला पाठिंबा द्यावा आणि हे हाणून आपण कोर्टातून हे लाईन जायचे ते हाणून पाडू. त्यांनी त्याच्यावर पर्याय शोधावा. आता अंडरग्राऊंड बोगदा मोठा होतो, त्याच्यातून त्यांनी त्या पद्धतीच्या केबल तयार करावं आणि अंडरग्राऊंड मधून ही केबल नेण्याची व्यवस्था करावं.
या या पुढच्या पुढल्या लढ्यामध्ये ज्या ज्या गावातले शेतकरी बाधित आहेत त्या त्या ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही काय निवेदन देणार आहात का?
हा
ग्रामपंचायतीच्या ठराव पास करणार आहात का? काय निवेदन?
घेतलेलेच आम्ही
ग्रामपंचायतीचे ठराव ठराव घेतले.
आणि ते हायकोर्टामध्ये सादर केलेले आणि प्रशासनाला सुद्धा त्याच्या प्रती दिलेले आहे, पण त्यांनी सुद्धा त्याच्याबद्दल काही केलेलं नाही.
हा लढा तुमचा चालू राहील का?
चालूच राहणार शेवटपर्यंत. आम्ही हे लाईन चालू राहणार.
धन्यवाद. मित्रांनो, हा तिन्ही तालुक्यातला जो प्रश्न आहे तो ऐरणीवर आलेला आहे आणि तिन्ही तालुक्यातले सर्व शेतकरी हे आपल्या जीवन मरणाचा प्रश्न सोडवण्यासाठी आज रस्त्यावर उतरण्यात आलेले आहेत. भविष्य काळामध्ये हे आंदोलन आणि तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ही तर या आंदोलनाची सुरुवात आहे असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही.
बरं, एक प्रश्न राहिला माझा. मला प्रशासनाला एक विनंती आहे की आमच्या कुठल्याही गावातल्या शेतकऱ्यांना पाच पाच सहा सहा शेतकरी बोलून त्यांचे त्यांना हे करण्याचा प्रयत्न करू का. जे काय असेल तिन्ही तालुक्याचे मिळून आम्हाला सर्वांना तिथं बोलून त्यांनी आम्हाला काय असेल ते मिटिंग घ्यावं. ठराविक शेतकऱ्याला बोलू बोलू नये. जे काय आहे ते कोर्टामध्ये त्यांनी त्याचे उत्तर द्यावं.